वडार समाजातील युवा नेते सीए सुशील बंदपट्टे यांनी काँग्रेस पक्षाकडे शहर उत्तरमधून उमेदवारी मिळण्याची मागणी केली.
सोलापुरात भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून समजल्या जाणाऱ्या शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून आता काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या वाढली आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आणि शहर उत्तरमधील भाजपचं लीड तोडण्यात काँग्रेस यशस्वी झाल्यामुळं काँग्रेस इच्छुकांमध्ये या मतदारसंघाबाबत आशा निर्माण झाली आहे. वडार समाजातील युवा नेते सीए सुशील बंदपट्टे यांनी बुधवारी काँग्रेस पक्षाकडे शहर उत्तरमधून उमेदवारी मिळण्याची मागणी केली. मागणी अर्ज शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सादर केला. यावेळी दक्षिण तालुक्याचे नेते सुरेश हसापुरे, मनोज यलगुलवार, अशोक देवकते, हेमा चिंचोळकर, वर्षा आतनुरे, देवा गायकवाड, राजा कलकेरी, भारत निंबाळकर, गजेंद्र निंबाळकर, माजी नगरसेवक चौगुले, गोपीचंद मुदगल, अशोक यमपुरे, महेश अलकुंटे, सदाशिव मुद्दे, मनोज विटकर, संतोष इरकल, दीपक जाधव, भीमाशंकर बंदपट्टे, कुणाल धोत्रे, संदीप मेहत्रे, कुणाल भांडेकर, श्रीनिवास यमपुरे, अंकुश बंदपट्टे यांच्यासह वडार समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती सीए सुशील बंदपट्टे यांनी दिली.
माहिती आहे, स्मार्ट सिटीचा जो भोंगळ कारभार आज झालेला आहे, मागच्या पाच वर्षातला आपण महापालिकेतलं काम बघतोय, तर या सगळ्यांच्या आधारावर शहर उत्तर वासियांच्या जनतेच्या मनात आणि तमाम सोलापूरकरांच्या वासियांच्या जनतेच्या मनात भाजपबद्दल जो रोष आहे तो रोष आपल्या सगळ्याला दिसून आलेला आहे. लोकसभेचं मतदान आपल्या समोर आहे आणि जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लागावेत आणि जनसामान्यांचा आजचा आवाज म्हणून आम्ही सगळे शहर उत्तरमधून काँग्रेससाठीची मागणी करत आहोत. आणि त्याच निमित्ताने मी आज माझ्या उमेदवारीचा इच्छुक म्हणून अर्ज शहर उत्तरमधून.